अबे हे मोठे वाटतायत
म्हणजे तुला काय म्हणायचं, मला काय कळत नाहीये का?
ना. अरे ही बा ही बा हा मग टॉप ही बाजू मागे येणार, अशी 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 टाकायची आहे.
इथे टॉप लिहिलंय.
हे बाकीचे तरी नीट टाक.
हो, मी माझ्या मध्ये टाकीन, तू नको टेन्शन घेऊ.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
काय रे देवा ही परिस्थिती.
हे जात नाहीये आतमध्ये, मी काय करू?
तर बघू शकता मंडळी, ही आमची संपूर्ण आता राईडची तयारी सुरू आहे. सगळे रायडिंग गिअर्स आपण मस्त असे धुतलेत. त्यानंतर त्यातले सेफ्टी आर्मर्स आता मॅडमना आतमध्ये सगळं व्यवस्थित लावायला दिलं आहे, पण ते कन्फ्यूज आहे, इथे टाकू लेफ्टला टाकू की राईटला टाकू, तेच सगळा अभ्यास चालू आहे.
येस,
तर इथे आपले सगळे गॅजेट वगैरे सगळं रेडी आहे. त्याच्यानंतर पसारा दाखवतो तुम्हाला. पसारा तीन दिवसांच्या राईडला चाललो आहे आपण, चोवीस पंचवीस सव्वीस. आणि याआधी आपण सोलो अष्टविनायक केले, आता आपण सोळा जणं, आणखी एक जण वाढला आहे, सतरा जणांबरोबर चाललो आहोत. तिथे सगळे कपडे अस्ताव्यस्त पडले, तिथे पॅन्ट इस्त्री करायचे, काय कपडे घेऊ काय नाही घेऊ, दर्शनाला काय घालायचं आहे. त्यानंतर मी सुंदर अशी टी शर्टसुद्धा प्रिंट केलेली आहे आपल्या सगळ्या रायडर्ससाठी, तीसुद्धा द्यायची आहे. त्यानंतर एक एक छोट्यात छोटी गोष्ट मला न विसरता घेऊन जायचं आहे. आपले जे लिनियार्ड जे मी किचनसुद्धा बनवलं आहे ते सुद्धा न्यायचं आहे, बॅच न्यायचं आहे, स्टिकर न्यायचं आहे. त्याच्यानंतर सगळे टी शर्ट टी शर्ट विसरलो होतं पंचायत होईल. तर आता मी फटाफट या बॅग वगैरे भरतोय. आणि आता वाजलेले आहेत साडेआठ वाजलेत रात्रीचे, साडेदहा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत झोपू, सकाळी चार वाजता उठायचं आहे. ठीक आहे, तर हा सगळा आता पसारा आवरूया. आणि मंडळी ही अष्टविनायक दर्शनाची जी सिरीज असणार आहे माझ्या सतरा फॅमिली मेंबर्ससोबत, ती तुम्हाला नक्की पूर्ण बघायची आहे. आणि एकंदरीत तीन व्हिडिओंमध्ये आपण करू, त्यानंतर जो बजेटचा व्हिडिओ असेल तो आपण सेपरेट करू. तर चला जराही वेळ न घालवता हे सगळं आवरूया आणि तुम्हाला भेटतो सकाळी.
माझा बॅग नाही बसत जात आहे.
बघा यांचं अजून हेच चाललंय, आज तरी होईल ना.
येस,
अबे उलट घातलं ते
नाही बरोबर आहे.
ना. अरे ही बा ही बा हा मग टॉप ही बाजू मागे येणार, अशी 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 टाकायची आहे.
इथे टॉप लिहिलंय.
काढ
एकतर किती डिफिकल्ट टास्क दिला.
मम्मी नाही. अरे ए बाबा फाटणार ते, ते असं हां मोल्ड फोल्ड कर.
नाही वाटत. थांब एक मिनिट. एक प्रेमाने करतो मी, प्रेमाने करतो मी, सहलीला जायाचो, सगळ्या सहलीला जायाचो.
अरे इथून जायचं सहलीला, ही परिस्थिती, सहलीला जायची ही परिस्थिती. हा हे हे असं पाहिजे.
एक मिनिट शांती.
दाखवतो, हे माझ्या मागे लाव असं. हे बघ, हे असं मागे बॅकला असं येणार, उलट नाही, म्हणजे प्रॉपर सपोर्ट असा.
ते किती हार्ड आहे ते.
हम्म करा करा मेहनत करा.
सगळी हार्ड कामं मला देऊन ठेवलेत.
सेफ्टी गिअर्स किती इम्पॉर्टंट असतात आपल्या राईडमध्ये, ह्याची ही पहिली स्टेप आहे. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा तुम्ही तुमच्या पार्टनरला दिल्या पाहिजेत, सगळ्यात गोष्टी तुम्ही नाही केल्या पाहिजेत, कळलं?
पार्टनरने कालपासून सगळे कपडे काढून ठेवले, तर कपडे फक्त बॅगमध्ये भरायचे. हे पण सगळं मी करते, पार्टनर सगळं करते.
चला
अरे ऐक ना, हे बघ, हे सगळे ना सारखेच दिसतात. हे एल्बोचे कोणते आणि शोल्डरचे कोणते ते कसं कळणार?
तूच शोध ना, तुझ्यासाठी मी जॅकेट घेतले.
मला सगळेच सेम वाटतात. बघ, सी दिस.
अरे सगळे कसे सेम, त्याच्यात डिफरन्स बघ ना काय आहे, थोडं तरी डोकं लावलं आहे ना.
का काहीच डिफरन्स नाहीये बघ.
हा मग हा बघ, हा थोडा फदकलेला वाटतंय.
काय फदकलेलं बिदकलेलं काय नाहीये त्याच्यामध्ये, उगाच काहीतरी बोलू नको.
<laughs> हा असं आहे. तर हे थोडे साईजनी मला तरी मोठे नाही, अबे हे मोठे वाटतायत.
हे थोडेसे मोठे वाटतात आणि हे थोडेसे बेट. म्हणजे तुला काय म्हणायचं, मला काय कळत नाहीये का?
अबे ओरडते कशाला, कळायचा प्रश्न नाही.
पण तुला काय म्हणायचंय, मला काय कळत नाहीये का? कळायचाच प्रश्न आहे हा.
हे हे बघ ना, हे थोडेसे बारके आहेत.
हे मोठे आहेत आणि हे बारके आहेत. बघ जरा नीट काय तुला वाटतंय ते. आणि हे कुठे लावायचे आहेत?
हे एल्बोला लाव आणि हे शोल्डरला लाव.
हा ते मी माझं लावते, जा.
माझं लावते, बघू कशी लावते मला. कसा लावायचा? हां बा मी नाही सांगणार, तूच लाव आता. हां आणि हा कसा कसा राहणार तुझ्या खांद्याला सांग मला.
असा राहणार.
अबे उलट डोकं खाली पाय वर पाय असं नसतं, असं असतं ते. हां आणि तू कसा लावत होता? हा मग नुसतं बोलबच्चनगिरी करून काय होत नसतं.
मला नको शिकवू, येतं मला करायला.
हां सगळ्या बायका असंच बोलतात, मला नको शिकव.
असं कोण नाही बोलत. स्वतः जा, स्वतः स्वतःचं काम कर, मी माझं माझं करते. जा. लावीन उलट,
अबे तरी परत उलट टाकते.
उलटच लावीन.
ही अशी तयारी करायला लागलो तर किती वाजतील आपल्याला?
वाजू दे किती आधी.
पावणे नऊ झाले. चला आपण आपलं काम करूया. हे बाकीचे तरी नीट टाक.
हो मी माझं माझं टाकीन, तू नको टेन्शन घेऊ.
तुमचं पण असंच होतं ना घरी, पण तुम्ही सांगत नाही. आता हे सगळं आपण आवरूया. आता अजून दोन शब्द ऐकायला मिळतील आपल्याला. आणि हे सगळं मी कपाटातून काढलेलं, असं खेचलेलं, आता सगळं टाकून दिले आता आतमध्ये. त्याच्यानंतर ती घड्या घालेल नंतर, मी तर नाही घालत घड्या, तीच घालते घड्या. आणि ते इस्त्री करायची आहे, इस्त्री वगैरे करूया, त्याच्यानंतर बघूया. आणि दुसरं म्हणजे सव्वीस जानेवारीला आपण श्री छत्रपती संभाजी महाराज यांचं जे स्मारक आहे मोशी येथे, तर तिकडे सुद्धा जाणार आहोत. तर तिथे माझी एक इच्छा आहे, सव्वीस जानेवारीसुद्धा आहे, सगळंच मी आता सांगत नाही. तर त्यानिमित्ताने हे आपल्याकडे झेंडे आहेत. तर बऱ्याच अशा व्हिडिओंमध्ये आपला झेंड्यांसोबतचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. तर गेल्या एक वर्षांपेक्षा जास्त मी हे जमवलेले आहेत. जेव्हा हरघर झेंडा होता ना, <laughs> तर माझ्या ऑफिसमधले <coughs> तर माझ्या ऑफिसमधले सगळे झेंडे मी ठेवलेत, कारण ते आपल्याला पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला कामाला येतात. तर गेल्या वर्षी तर गेल्या वर्षी आपण सव्वीस जानेवारीला रायगडावर होतो. रायगडची आपण वन नाईट स्टे तिथे राहिलो होतो आणि दुसऱ्या दिवशी रायगड सर केला होता. ते आपण खाली सगळ्यांसोबत झेंड्यांसोबत फोटो काढला होता. तर आता आहे ना, हे बऱ्याच दिवसांपासून घडी घालून ठेवले होते, तर आता व्यवस्थित त्याची इस्त्री मारतो त्याला, मस्त कोरे करकरीत करूया आपल्या देशाचा राष्ट्रध्वज आणि व्यवस्थित असे घडी घालून उद्या आपण घेऊन जाऊया. तर बरीच अशी तयारी करायची आहे. घड्याचा काटा कट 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 टक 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 पुढे सरकतोय आणि व्हिडिओसुद्धा मला अजून एक एडिट करायचा आहे, सगळंच करायचं आहे. हा पसारा आवरायचा आहे, जेवायचा आहे, झोपायचं आहे. तर ऑलराऊंडर भावाची ही ऑलराऊंडर मेहनत तुम्हाला जर आवडत असेल तर आपल्या चॅनलला कमेंट नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा. तर आवरूया फटाफट, इस्त्री मारूया. तर आपल्या टॉप बॉक्समध्ये काय घेतले ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, आपण जे सगळ्यांना जे टी शर्ट छापलेत ना ते टॉप बॉक्समध्ये घेतलेत, कारण सगळंच वजन शेवटपर्यंत नाही सांभाळायचं आहे. पहिल्या दिवशी तरी आपण आपल्या गेअर्सवर आतमध्ये जे काही घरून घालून येऊ त्याच्यावर राईड करू. नंतर तिथे पोचल्यावर फ्रेश झाल्यानंतर हे टी शर्ट घालू. बघूया कसं काय प्लॅनिंग होतोय. पण आता टॉप बॉक्समध्ये घेतलेत आणि आमची भांडणं तात्पुरतं आता मिटलेली आहेत. आणि इथे आपल्या सगळ्या रिबिनसुद्धा आलेले आहेत नवीन. क्या बात है. तो ये अपने को देने का है अपने सब सबस्क्रायबर. आणि जे पण आपल्याला वाटेत भेटतील ना त्यांना एक आठवण म्हणून मी छोटी किचनची जी रिबीन आहे ती आणि एक आपला लोगो देणार, बॅच. तर असं काहीसं प्लॅनिंग आहे आणि पसारा तर वाढतच चालला आहे.
One hour later.
डोळ्यावर झोप आले आणि इथे आपण लास्ट मोमेंट ड्रोन चेक करतोय. सव्वा अकरा झालेत, सगळं आता बऱ्यापैकी आवरलं आहे, बॅग वगैरे रेडी आहेत. आणि एकदा ड्रोन चेक करतोय, कारण कसं लास्ट मोमेंट फ्लाईट मग कधी कधी घेत नाही, कधी कधी सॉफ्टवेअर फर्मवेअर कधी अपडेट नसतो, ह्या त्या काही ना काही गोष्टी असतात. तर आता बघूया, आपण ट्यू टू ते याला रात्रभर चार्जिंगला लावूया. ड्रोन बॅटरीज तर आपल्या चार्ज आहेत, बाकीची मेमरी लॅपटॉपमध्ये सेव्ह करून झोपायला बारा वाजणार असं वाटतंय. चार वाजता उठायचं, चार तास झोप घेऊन परत उठूया. So let's ready for the ride.
Yes.
Yes. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती Morya.
Morya.
The next day.
सुप्रभात मंडळी, सुप्रभात. सकाळचे पाच वाजलेत आणि चार वाजता उठून सगळी तयारी झालेली आहे आपली. तर आता इथे आपलं सगळं लगेच एकाच बॅगेत घेतलं आहे. त्याच्यानंतर आपले हेल्मेट्स इथे रेडी आहेत. तर आता रुस्तमवर टॉप बॉक्स वगैरे लोड करूया, लगेच लोड करूया आणि बाप्पाचं नाव घेऊन आपल्या राईडला सुरुवात करूया. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय श्रीकृष्ण.